सूरजबद्दल काय सांगणार?
सूरज, अरे <laughs> सूरज आहे ना, खरं सांगतो, म्हणजे एक असा कंटेस्टंट आहे ना जो खरंच खूप जेन्युअन आहे, साधा भोळा आहे आणि खरा बोलणार आहे. सो मला असं वाटतं की असे कंटेस्टंटनी खरंच ट्रॉफी जिंकावी अशी माझी इच्छा आहे. कारण की जर असे लोक किंवा असे मुलं पहिले तर त्याला खूप जास्त ट्रोल केलं जायचं की बाबा कसले व्हिडिओज बनवतोय, काय करतोय, हे करतोय, पण त्याचा स्वभाव, त्याची खरी बाजू किंवा त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे कळाल्यानंतर जे लोकांनी त्याला प्रेम दिले तर ते प्रेम असंच राहावं अशी माझी इच्छा आहे उलट.
हां, बरोबर.
आणि नक्कीच जर त्यांनी ट्रॉफी जर उचलली तर मला जास्त आनंद होईल, कारण की मी येताना त्याला मिठी मारून सांगितलं की बाबा बारामती ट्रॉफी घेऊन ये. मी ना कोणाला बोललो, ना अरबाजला बोललो आहे, ना कोणाला बोललो ह्या गोष्टी. आता ते तर सगळे माझे मित्रच होते, पण त्याचं आणि माझं कनेक्शन वेगळं होतं हे लोकांना माहीत नाही आहे.
आहे ना.
कारण की मी जर बाहेर येताना फक्त त्याला मिठी मारून म्हणतोय की भावा ट्रॉफी बारामतीत घेऊन आली पाहिजे, आणि तो पण म्हटलं की मी घेऊन येतो.
बरोबर.
सो हे जे होतं ना आमचं बॉन्ड, तर मी लोकांना हे पण कळालं पाहिजे की बाबा माझा आणि त्याचा बॉन्ड वेगळा आहे, मला आपला शेवटी आपलं ते आपलंच असतं, तर हे पण लोकांना कळालं पाहिजे.
बरोबर आहे ना. बरोबर आहे.
पण मला असं वाटतं की तो खूप चांगला मुलगा आहे. बाहेर आल्यावरती पण जेवढं आत्ता प्रेम करतायत ना लोकं, तर त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी त्याला प्रेम करावं बाहेर आल्यानंतर पण. नुसतं आत्ता दिसतोय किंवा आत्ता शोमध्ये आहे म्हणून तुम्ही प्रेम करताय असं नको, बाहेर आल्यानंतर पण त्याला भरपूर सपोर्ट करा, भरपूर प्रेम द्या.
म्हणून
तर मला असं वाटतं तो अजून जास्त वरती जावा.